मी कधी जनगणमनाच्या प्रार्थनेला कधी उपस्थित राहत नव्हतो. प्रार्थना म्हणलं का मला त्रास व्हायचा. ज्यावेळेस वर्गात मुलं घुसतील त्यावेळेस मी मागून जायचो, पण ह्यावेळेस मी पहिल्या लाईनीत उभं होतो आणि मी जनगण म्हणलो. पण या ठिकाणी मी आता पहिल्याच बेंचवर बसलोय, कधी पहिल्या बेंचवर बसलो नाही आतापर्यंत. ते आधी बसायला पाहिजे होतं, पण बसतेच नाही आलं. आता या ठिकाणी तुम्ही सगळेजण जमलेले आहे, तर आठवण काढायची म्हणलं तर आता मी सहावीला इथं आलो आणि आदरणीय रोकडे गुरुजी होते आणि छडी होती. तुम्हाला सांगायचा किस्सा सांगतो गुरुजींचा. गुरुजी जामगावला गेलते आणि आले आणि अरुणाला म्हणजे नावं लिहून ठेव. आता अरुणाने नावं लिहून ठेवले. गुरुजी आले, मला वाटतं 8 का 7 मुलं होते सर. इतकं आम्हाला हाणलं काय सांगायचं. अशा या कवळ्या अंगावर सुद्धा उठले होते. 8 दिवस जेवलो नाही. घरचे म्हणजे काय झालं तुला, त्यांना दाखवता येईना मग मला हाणलंय म्हणून. घरच्यांना तू जेवत का नाही, काय सांगणार आहे. त्यावेळेस मला सांगणे घरचे आणायचे परत हाणायचे, म्हणलं आता मी सांगायलाच नको म्हणलं. तर ही एक आठवण गुरुजींची शिकवायला चांगले होते. जरी त्यांनी मला हाणलं असलं तर ते जखमा माझ्या भरून निघल्या, पण त्यांनी कधी माझं मन दुखवलं नाही. आणि खरा म्हणजे त्यांच्यामुळंच हा आपल्या शिक्षणाचा पाया रवणारे गुरुजी आपले रोकडे गुरुजी होते. या ठिकाणी मांडर गुरुजी पण आहेत, यांनी आम्हाला इंग्लिश चांगलं शिकवलं, काय अडचण नाही आहे. मी अजून इंग्लिशमध्ये बोलू शकतो, पण आता इथं इंग्लिश खायला समजणार नाही म्हणून बोलत नाही. तर सांगायचं मला मित्रांनो, तर मित्रांनो आता माझ्याजवळ काही सांगण्यासारखं तुम्हाला अशा महत्त्वाच्या गोष्टी नाहीत, पण तरी मी तुम्हाला एक काहीतरी सांगतो, थोडं ऐका. माणसाच्या जीवनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा, आता इथं जमलोय आपण, याच्यामध्ये काही जण म्हणत असतील अरे हा बोलत नाही, तर अहंकार हा सोडून द्या जीवनातून. जसं तसं तुम्ही म्हणायचे दाखवून सर, अलंकार हा स्त्रीचा दागिना आहे किंवा माणसाचा अलंकार हा दागिना असतो. तर आजकाल असं झालं सर, अहंकार हा प्रत्येक व्यक्तीचा दागिना झालेला आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये अहंकार भरलेला आहे. मी साईडला बसलो तर माझ्या साईडला कोणी माझ्या संग बोलत नाही. मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, ह्या जगामध्ये जर तुम्हाला काही बघायचं असेल किंवा काही जाणीव करून घ्यायची असेल किंवा कोणी मोठा असेल, आता महेश कवाळे माझ्या साईडला अधिकारी आहे, मी Mahesh Kalamkar, मी घरी शेती करतो, बरोबर. पण फरक काहीच नाही आहे, फक्त फक्त फरक असेल तर पैशाचा असेल किंवा राहणीमानाचा असेल. मी तुम्हाला म्हणजे उदाहरण सांगतोय, तो मुलगा चांगला आहे त्याच्याविषयी नाही सांगत, पण तुम्हाला सांगतो कोणी मोठं नाही कोणी छोटं नाही, या ठिकाणी सगळे सारखे आहे. सगळ्यांना श्वास घ्यावा लागतो, सगळ्यांना पाणी प्यायला लागतं. त्यामुळं मला तुम्हाला एक सांगायचं आहे, बायकोचा फोन येतो म्हणजे त्रास देते म्हणजे तू एकटंच घे. म्हणलं हो, त्यावेळेस तुला घेऊन येईल. तर या ठिकाणी मला सांगायचं, कारण की तुम्हाला सांगतो अहंकाराविषयी सांगतो किंवा माणसाला ज्या माणसाला सांगतो एखादा वाटायचं मी हा मोठा झाला, मी बाय झालो. एक शेवटचं तुम्हाला सांगतो, या ठिकाणी माणसाचा श्वास चालू आहे किंवा त्याचं आरोग्य चांगलं आहे तो माणूस श्रीमंत आहे, मी तुम्हाला सांगतो. कारण की एका विहिरीमध्ये मांजर पडली होती, तिला काढण्याकरता 7 जण वाचवण्याकरता गेले, त्यावेळेस त्या 7 माणसांचा जीव गेला होता. विमानात बसलेले माणसं हे अर्ध्या सेकंदात खाली पडले आणि खाली जेवत होते ते माणसं, त्यांच्या अंगावर विमान पडले, खाली किती 100-200 लोक किती मरले मला माहीत नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, आपले हातपाय चांगले आहे, आपलं आरोग्य चांगलं आहे बरं का मग सर, तर आपण मग सर गेले बाहेर, तर आपण श्रीमंत आहोत, मला हे म्हणायचं. आणि मी आता खूप बोललोय, कारण बोलण्याचं माझं काही नियोजन नव्हतं, मी काही काय पाठ करून नाही आलो, पण हे सगळे या ठिकाणी आले, जमले. आणि आणखी एक उदाहरण सांगायचं लोकरे गुरुजीविषयी, माराविषयी, कारण की मी Mahesh Kalamkar, महेश कावळेच्या मागे बसायचो आणि हुशार होता. पाडे लिहिलं सांगितलं, भाऊ दाखव भाऊ मला, हरकत भाऊ, हा पाडे दाखवायचा किंवा बापू दाखवायचा. इतका छड्या होता सर, छड्या म्हणजे काय सांगायचं तुम्हाला छड्या. आणि त्यावेळेस प्रियंका नाही, डॉक्टर माईच्या मुलगीचं नाव प्रियंका, आणि तिची प्रियंकाची मम्मी यायची, म्हणजे शाळेत अभ्यास करायला सांगितलं. त्यावेळेस मी प्रार्थना करतो, प्रियंकाची मम्मी येऊन दे बाबा, प्रियंकाची मम्मी येऊन दे. आली का, ती आली का छड्या बंद व्हायच्या, ती आली का छड्या बंद व्हायच्या. म्हणजे लोक छड्या बंद म्हणलं बाबा वाचलो आता. मला मस्त यायचं, पण ते मारामुळे भीती वाटायची बाबा, आता काय चिकट नाही आपलं. तर चालेल, एवढं बोलून मी थांबतो. फक्त तुम्हाला सांगतो शेवटचं, वेळ तुम्ही दिला आम्हाला आणि या ठिकाणी उपस्थित झाले सगळे मित्र माझे, तुळशीराम झाला, खेडे झाला आणि कावरे झाले, या प्रत्येकाची कामं वेगळी असतात. काय कोणी टेम्पो ड्रायव्हर आहे, कोणी काही गवडी काम, काही काम करतंय. मला हे सांगायचं म्हणजे प्रत्येकाचा काम आणि पैसे कमवण्याचा मार्ग वेगळा आहे, पण तो खाऊन पिऊन सुखी आहे हे खूप महत्त्वाचं आहे. आणि कोणी रस्त्यावर दारू पिऊन पडलेला नाही हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यांचं आरोग्य चांगलं आहे. या ठिकाणी महिला वर्ग उपस्थित आहे. माझा जास्त करून महिलांसंग एवढा म्हणजे बोलण्याचा म्हणजे कॉन्टॅक्ट आला नाही, पण मला त्या अरुणाचं एक गाणं आठवतंय मला, अरे संसार संसार हे गाणं माझ्या अजून लक्षात आहे की ती गाणं खूप छान म्हणली होती. असं हेच गाणं होतं ना अरुणा, काय ते मला सांग नाही नाही पण म्हणायला नाही सांगणार, पण ते गाणं इतकं छान होतं, त्यावेळेस छान म्हणली होती. अतिशय हुशार विद्यार्थी होती ती. पण आता काय असतं, प्रत्येकाची परिस्थिती वेगळी असते, प्रत्येकाचं वेगळं असतं. म्हणजे आपल्याला सगळ्या गोष्टी आपल्या मनाजोग्या भेटतील ह्या सांगता येत नाही मित्रांनो. फक्त आपल्याला डोकं उशीर उशीर ठेवल्यानंतर झोप लागली पाहिजे हे खूप महत्त्वाचं आहे, मी तुम्हाला सांगतो. आणि एवढं बोलून मी थांबतो. समीर मित्र घाई नको करू, मला पण भूक लागलेली आहे, पण मी दम आणि ते म्हणतो मी चिमटे घे, चिमटे वगैरे घेऊ नको, आता मी आवडतो. आणि माझं बोलण्यातून कोणाचं मन आणि संतोष सर, आणि एक सांगायचं सर, हा संतोष गुंजाळ आणि महेश कावरे यांच्याशी सांग सर, मी बरेच विद्यार्थी बघितले किंवा माझे मित्र बघितले. आज संतोष माझ्या जसा सातवीत बोलायचा, सातवीत आज त्याच भाषेत बोलतो, एकही शब्दाचा बदल नाही त्याच्यामध्ये. आणि महेश कावरे सांगायचं, उलसा काही अहंकार नावाची गोष्ट नाही, उलसा की गर्व नाही. म्हणून मला तो म्हणजे माझा मित्र म्हणून मग त्याचं माझं एवढं क्लोज नसलं जसं समीरचं आहे, पण तो मला त्याच्याविषयी अभिमान वाटतो. असा माणूस होणे नाही म्हणजे वर्ग मित्र म्हणून होणे नाही, कारण अजिबात.
पाय जमिनीवर असावे आणि याचं जातीवंत उदाहरण म्हणजे महेश आहे. सर्वांनी एकदा महेशसाठी जोरदार टाळ्या वाजवा की आपल्या वर्गात तो भूषण झालेला आहे.